नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. जसे की सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहेत ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची. तर शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरीचा सातवा हप्ता मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी ही खुशखबर आहे, शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. हा नमोचा हप्ता हा खात्यामध्ये तुमच्या लवकरच जमा होणार आहे असा जी आर काढण्यात आलेला आहे. ह्या जी आर मध्ये नक्की कोणकोणती माहिती दिलेली आहे, हा हप्ता कधी वितरित होणार, केव्हा वितरित होणार आहे, सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर पीएम किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर भरपूर दिवसाचा कालावधी उलटून गेल्यानंतर शेतकरी बांधवांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता की नमोचा जो योजना आहे ती बंद झालेली आहे का. तर काल जी आर काढण्यात आलेला आहे, म्हणजे तीन सप्टेंबर रोजी शासनाच्या माध्यमातून एक जी आर काढण्यात आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी हा जी आर जो आहे तर हा जी आर याची ह्या ह्या गोष्टीचा मान्यता आपल्याला देण्यात आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना बंद झालेली नाही, ती अद्यापही आता चालू आहे. आणि ह्या जी आर मध्ये नक्की कोणकोणत्या जी कोणकोणत्या बाबीचा समावेश आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊ घेऊया. सर्वात अगोदर काल तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या माध्यमातून एक जी आर काढण्यात आलेला आहे. या जी आर नुसार शासनाच्या माध्यम शासनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना जो काही निधी म्हणजे जे शेतकरी बांधव पी एम किसानसाठी पात्र आहेत आणि नमो शेतकरी महा महासन्मान निधी योजनेसाठी सुद्धा पात्र आहेत, अशा शेतकरी बांधवांना जो निधी आवश्यक असणार आहे तर ह्या निधीची तरतूद कालच्या जी आर मध्ये काढण्यात आलेली आहे. म्हणजे जी आर मध्ये निधीची तरतूद केल्यामुळे आता शेतकरी बांधवांना नमोचा हप्ता मिळणे मिळण्याचा मार्ग आता हा मोकळा झालेला आहे. मित्रांनो, आता हा जो निधी आहे तर वित्त शासनाच्या माध्यमातून हा राज्य शासनाकडे आलेला आहे आणि ह्या राज्य शासनाकडे आल्यानंतर आता कृषी विभागाला याची अपडेट जाईल आणि कृषी विभागाला अपडेट गेल्यानंतर कृषी विभागाच्या माध्यमातून हे स्पष्ट जाहीर करण्यात येईल की नमोचा सातवा हप्ता नक्की केव्हा जमा होणार आहे. आणि ह्या जी आर मध्ये स्पष्ट काही शेतकरी बांधवांसाठी म्हणजे आनंदाची बातमी आहे की ज्या शेतकरी बांधवांना नमोचा सहावा हप्ता असेल, पाचवा किंवा जमा झालेला नाही, त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. कारण त्या सर्व शेतकरी बांधवांना आता नमोचा सातवा हप्ता हप्त्याबरोबरच जो राहिलेला सहावा हप्ता असेल तो आता किंवा पाचवा हप्ता असेल, आता नमोचा सातव्या बरोबरच आता तुम्हाला तो हप्ता भेटणार आहे. शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांना नमोचा मागील हप्ते भेटले नाहीत त्या शेतकऱ्यां शेतकऱ्यांना सुद्धा शेतकरी बांधव आता नमोच्या सातव्या हप्त्याची आतुरतेने प्रतीक्षा करत आहेत, त्या शेतकरी बांधवांसाठी ही गोष्ट आनंदाची आहे.
आणि लवकरच याचे वाटप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केले जाणार आहे मित्रांनो. परंतु हा जी आर काढण्यात आलेला काढण्यात आलेला आहे केंद्र शासन राज्य शासनाच्या माध्यमातून. हा जो जी आर काढण्यात आलेला आहे यामध्ये निधीची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. जेवढ्या शेतकऱ्यांना नमोचा सप्ताह हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. पर आणि तुम्ही पात्र असण्यासाठी तुमची ई के वाय सी कंप्लीट असणं आवश्यक आहे. तुमचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम येस असणं आवश्यक आहे आणि तुमचा आधार सीडिंगचा सुद्धा प्रॉब्लेम येस असणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. हे तीन कामे जर तुमची तुमची पूर्ण असतील तर तीन कामे असतील तर तुम्हाला नमोचा सातवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. आपण जर पाहिलं तर शेतकरी बांधवांना नमोच्या योजनेबद्दल खूप खूप मनामध्ये संभ्रम निर्माण झाला होता आणि हा जी आर आल्यानंतर आता शेतकरी बांधवांच्या मनामधील संभ्रम नक्कीच दूर झालेला असतील. आणि मित्रांनो, हा काही नमोचा सातवा हप्ता आहे तो जी आर आलेला आहे, परंतु ह्या जी आरमध्ये हा हप्ता नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा वितरित केली जाईल याबद्दल अधिकृत अपडेट दिलेली नाही. त्यामुळे आपल्याला कृषी विभागाकडून अपडेट येण्याचा विलंब करावा लागेल. आणि ज्यावेळेस कृषी विभागाकडून अपडेट्स येईल की ह्या तारखेला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता वर्ग करण्यात येणार आहे, त्यावेळेस सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती माहिती देण्याचा प्रयत्न केला जाईल.